नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं study with Guru या आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मगाशी जी भरती निघालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, तर त्या पदासाठी खूप सारे विद्यार्थी तयारी वगैरे करत असतील स्टाफ नर्स या पदासाठी. तर तयारी करण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं असतं प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर तपासणे किंवा पाहणे की कशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात, हे कळणं फार महत्त्वाचं आहे. That's why आज पूर्ण दिवस गेला रिसर्च करण्यामध्ये, तेव्हा कुठे हा पेपर मला मिळाला. 2018चा हा पेपर आहे. भरती झालेली होती स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ वगैरे या पदासाठी. सो त्या पदासाठी आलेले प्रश्न ज्या ठिकाणी तांत्रिक आहेत, GK आहेत, सगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत आणि याच पद्धतीच्या प्रश्नांचा तुम्ही अभ्यास करा. आणि अशा पद्धतीचे माझ्याकडे नोट्स म्हणा किंवा MCQ उपलब्ध आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील. वेळ न गमावता आत्तापासून तयारी करा. परत परीक्षेच्या समोर घेतो, वाचतो तेसं जर म्हणत असाल तर तेव्हा तुम्हाला तयारी होणार नाही. ओके, हां, चला पाहूयात पहिला प्रश्न. आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, कारण का या पदासाठी आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत राहू वेळोवेळी. चला, काय दिलं की whooping cough is caused by, okay, हे जे आहे ते कशामुळे होतं, तर हे जे आहे ते बर्डेटेला पेटिसिस किंवा पर्ट्युसिस वगैरे, थोडं प्रोनाऊन्सिएशनला इग्नोर करा. परत पाल्मार सायन्स इलिसिट्स, हे जे आहे पाल्मार सायन्सचं वगैरे, तर हे पाहायला गेलं तर इंटरमिटंट युटेरिन कॉन्ट्रॅक्शन्स हे जे आहे ते साईन वगैरे त्याचं. परत काय दिलं की टेराटोगन्स आर, तर टेराटोगन्स जे आहे ते काय असतात किंवा agents which cause malformation of embryo. Okay, हे लक्षात ठेवा. फक्त प्रश्न आणि उत्तरं वाचतो, कारण का पेपर खूप मोठा आहे. That's why हा पहिला भाग असेल, बाकीचे भागसुद्धा प्रोव्हाइड करेन. सो don't वरी, एकाच व्हिडिओमध्ये कव्हर होणं शक्य नाही आहे, त्यामुळे हे आपण अर्धवट अर्धवट पाहूयात, बट सगळे प्रश्न लिहून घ्या जमलं तर. हां, परत an annular stop is present in, हे जे आहे ते कशामध्ये असतं, तर फेस कॉन्ट्रास्ट मायक्रोस्कोप याच्यामध्ये असतं. परत choose the word closest meaning to the word. परत इलिसिट्स वगैरे आलं तर याचं जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट त्या ठिकाणी येईल. परत epinephrine and norepinephrine are the hormones secreted by, हे जे आहे ते अड्रेनल मेडुला ही जी आहे ते ग्रंथी वगैरे सिक्रेटेड वगैरे बाय आहे, म्हणजे ते निर्माण वगैरे. परत वातावरणात नायट्रोजनची एकूण किती टक्केवारी, तर ती आहे 78. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला इन डिटेल का सांगायला सांगतो, हेच आहे. आता 21% ऑक्सिजनचं आहे, हे तुम्ही जेव्हा करता, परत त्याच्यामध्ये 1%मध्ये वेगवेगळे वायू आहेत, हे थोडं लक्षात ठेवा. परत खालील अर्थाच्या म्हणीचा शोधा किंवा खालील अर्थाच्या म्हणी शोधा, म्हणजे काय, आवश्यक तेथे मदत न करता ज्याला गरज नाही त्याला मदत करणे. तर याच्यासाठी आवश्यक असलेली म्हण ती म्हणजे मानेवर गळू आणि पायाला जळू हे त्या ठिकाणी म्हण लागू होते. आणि तुम्हाला मी का म्हणतो वारंवार, MCQ वाचा, MCQ बघा आणि जेवढे परीक्षेत आले तेच बघा आणि जे येतील असे बघा. कारण का थेरी टाईप तुम्ही कितीही वाचा हो, जे परीक्षेत आलेले MCQ तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुमचा थेरी वाचल्याला कोणताही फायदा होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या परीक्षेत आलेले किंवा स्टाफ नर्सच्या परीक्षेत आलेले माझ्याकडे MCQ आहेत, सर्व विषयांचे एकत्रित 7000 आहेत, परत त्याच्यामध्ये अपडेट होणार आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील वेळ न गमावता कॉन्टॅक्ट करा म्हणून तुम्हाला सांगतोय. ओके, परत नंतर परीक्षेच्या समोर समोर घेईन तेव्हा रिव्हिजन मारेल याच्यामध्ये नका जाऊ. कारण का आत्ता समजा एखादा प्रश्न तुम्हाला प्रेग्नेन्सी संदर्भात आला, आता कोणतंही असू द्या त्याच्यामध्ये, सो ते तुमचं टॉपिक क्लिअर झाला पाहिजे. टॉपिक जर क्लिअर असेल तर त्यावर येणारा प्रश्न कसा असतो आणि तुम्हाला माहीत आहे का, हे जेव्हा तुम्हाला कळत कळत जातं तेव्हा तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होत जातो. आणि त्यामुळे सोडवा जास्तीत जास्त होतील तेवढे. असं नाही आहे माझ्याकडूनच घ्या, बट जिथं भेटतील तिथून सोडवा जेवढं होईल तेवढं. परत IUCD means किंवा याचा फुल फॉर्म वगैरे आपल्याला सांगायचा आहे, IUCD means वगैरे, तर intrauterine contraceptive okay device हे जे आहे सेकंड नंबरचं ते या ठिकाणी उत्तर आहे. थोडं प्रोनाऊन्सिएशनला इग्नोर करा, कारण का हे थोडं मोठे मोठे असल्या कारणानं होतं तसं, परत जज नका करत बसू. परत खालीलपैकी कोणता रोग विषाणूमुळे होतो? तर विषाणूमुळे होणारा जो काही रोग आहे किंवा या ऑप्शनमध्ये जो काही रोग आहे तर तो बघा. आता हे बघा, विषाणू आणि जीवाणू याच्यामध्ये फरक आहे बरं, हे तुम्हाला खूप कन्फ्युजनमध्ये टाकतील. सो थोडं त्याचं एक कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता हे जे आहे विषाणूमुळे होणारा रोग कोणता आहे? देवी. ओके, हां. परत जे आहे ते खालीलपैकी कोणता पर्याय विद्युत प्रभाराचा प्रवाह दर्शवितो? तर तो जो आहे तो कोणता आहे पर्याय? तर विद्युत प्रवाह. ओके, परत the lymphatic system plays an important role, तर ती जी आहे ती कशामध्ये इम्पॉर्टंट रोल वगैरे करते किंवा पार पाडते वगैरे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर immune function, fatty acid absorption, okay, and removal interstitial fluid from tissues वगैरे, म्हणजे ते त्यांची कार्य वगैरे आहेत, ते थोडं लक्षात ठेवा. ते कशाशी आहे, कोणत्या विभागाशी निगडीत आहे ते थोडं एक वेळा करा. ओके, हां. परत पुढं काय दिलं? Choose the right meaning of the given proverb. Okay, proverb from the option given below. Okay, good things come to those who wait. तर याचं जर पाहायला गेलं तर या प्रोवर्बचा अर्थ वगैरे आपल्याला सिम्पल पद्धतीने विचारला आहे. तर if you are patience To able wait calmly, you will get what you want. Okay, म्हणजे तुम्ही तर थांबलात वगैरे ते तुम्हाला मिळतं, अशा पद्धतीनं आहे. परत जल्लीकट्टू कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, हे सगळे प्रश्न माझ्याकडे उपलब्ध आहेत, टेक्निकल नॉन टेक्निकलचे. सो वेळ न गमावता आत्ताच लागा तयारीला. हा, तर हा जो आहे तो स्पेशली तमिळनाडूमध्ये साजरा केला जाणारा काय सण वगैरे आहे. परत the enlarge sebaceous glands that a form around the nipples during pregnancy a call, त्याला काय म्हणतात? तर त्याला जर पाहायला गेलं तर मांटोगेमेरी ट्युबरक्लोसिस वगैरे त्या पद्धतीनं म्हणतात. ओके, ट्युबरकल वगैरे. ओके, चालेल. परत Ectocia labour refers to normal labour. Okay, हे लक्षात ठेवा. परत हे बघा, आत्ता आपण हा प्रश्न काल परवाच रिकवर केलेला होता, मला माहीत नव्हता हा पेपर त्यामध्ये आला आहे म्हणून. मी तुम्हाला का म्हणतो, कारण का प्रिव्हियसचा आम्ही खूप साऱ्या प्रश्नपत्रिका चाळत असतो आणि काही विद्यार्थी येतात, नोट्स घेतात, परत म्हणतात हे असे नसतात तसे नसतात म्हणून. हे बघा, आमच्याकडे जे उपलब्ध आहेत ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आता याच्यामध्ये अजून अपडेट होणार आहेत. ओके, सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, एक वेळा पाहून घ्या. ओके, हां, तर याच्यामध्ये which can cross the placenta are, तर याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर हे काय इम्युनोग्लोबुलिन्स. ओके, हे जे आहे ते थोडं ते हार्ड आहे, ते इंग्रजीमध्ये अजून म्हटलं लांब सडक शब्द झाला. हा जो आहे IgG वगैरे याचे प्रकार वगैरे हे सगळं एक्सप्लेन केलं आहे बरं मी ऑलरेडी, पाहून घ्या एक वेळा व्हिडिओ माझे. परत first practical intelligence test was developed by, okay, हे जे आहे ते डेव्हलप वगैरे कोणी केलं तर हे जे अल्फ्रेड बिनेट होते ना त्यांनी केलं. परत release of alkaline solution containing bicarbonate from both the liver and pancreas is triggered by the hormones. तर ते कोणतं हार्मोन वगैरे आहे तर ते जर पाहायला गेलं तर ते आहे सिक्रेटिन. ओके, परत खालीलपैकी कोणता कॉमनवेल्थ देश आहे तो 2018मध्ये होता बरं, म्हणजे करंट अफेअरशी निगडीत वगैरे, तर हे सगळे वेल्थमध्ये येतात कॉमनवेल्थमध्ये. The factors that affect the oxygen haemoglobin dissociation curves are म्हटले. ओके, हां, तर हे जे आहेत ते जवळपास कोणतं ऑल ऑफ अबव, म्हणजे हे सगळं येतं, pH वगैरे त्याच्यामध्ये, परत कॉन्ट्रॅक्शन वगैरे 2-3 DPG वगैरे इनसाइड the RBCS वगैरे. परत the vitamins required from the process of bone formation is a, तर ते कोणते वगैरे बोन फॉर्मेशनला वगैरे लागतं ते जर पाहायला गेलं तर ऑलमोस्ट कोणतं व्हिटॅमिन डी अँड सी दोन्ही लागतात बरं, असं नाही की फक्त डीच लागेल, दोन्ही आहे त्याच्यामध्ये. परत पुढं बघा काय दिलं, भारतीय राष्ट्रीय ध्वज सध्याच्या स्वरूपात खालीलपैकी कोणी निर्माण केला किंवा कोणी डिझाईन वगैरे केला? तर हा जो भारतीय ध्वज आहे तो कोणी केला? पिंगली व्यंकय्या यांनी केलेला आहे आपल्या भारताचं जे काही तिरंगा वगैरे आहे ते. परत the following factors is not included in another, एक मिनटं, हां, अँथ्रोपोमेट्रिक मेजरमेंट. ओके, हां, तर याच्यामध्ये not included म्हटलं बरं, तर not included असणारं कोणतं आहे? थर्ड नंबरचं, ब्लड अँड युरिन टेस्ट वगैरे. परत काय दिलं की an example of saddle joints, जॉईंटचे प्रकार वगैरे करून घ्या, तुम्हाला सांगतो जे काही सांधे वगैरे प्रकार म्हणतो ना आपण, तर थंब जॉईंट जे आहे ते आहे त्याच्यामध्ये मोडतं. परत 26वा दिलं आहे, तर बघा काय येईल, हां, the epithelium that forms an external part of the skin. तर हे जे आहे एपिथेलियम वगैरे नावाचं, तर याचं जे उत्तर आहे ते बरोबर कोणतं असतील तर ते हे फोर्थ नंबरचं. ओके, असू द्या. परत डॅश हे सूर्याचं बाह्यतम स्तर आहे, तर हे जे कोणतं बाह्यतम स्तर आहे तर कोरोना नावाचं. ओके, आला इथं सुद्धा. Okay, sweat glands a types of, तर हे एक्झोक्राईन ग्लँड्स असतात ते. परत हे जे आहे द जेलाटनेस होते ना, हां, gelatinous surrounding the two arteries आहेत बरं ते, and one vein of the umbilical cord is, त्याला काय म्हणतात तर सिम्पल पाहायला गेलं तर ते वॉटर जेली. ओके, परत शेवटचा प्रश्न नक्की कमेंट करून द्या बरं, कमेंटसाठी सोडला आहे तुमच्यासाठी. आणि काही डाऊट असतील अवश्य कळवा, आणि जरी थोडं प्रोनाऊन्सिएशन येत नसेल तरी डोंट वरी, जे महत्त्वाचे हे सगळे प्रश्न आहेत तुमच्या परीक्षेत आलेले, सो ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांनी ऑलरेडी घेतलं आहे ना त्यांनी मला एक वेळा SMS टाका, ही प्रश्नपत्रिका तुम्हाला फॉरवर्ड करून देतो. जे माझे विद्यार्थी ऑलरेडी नोट्स घेतलेत ना त्यांना प्रोव्हाइड करतो, सो don't वरी, तुम्ही फक्त टेक्स्ट करून विचारपूस करत जा, असं काही नाही आहे. काही काही विद्यार्थी काय करतात, मोठे मोठे क्लास लावतात, त्याच्यातून काही 1% 10% कवर होत नाही आहे, मग तिथं नंतर बोंबालतात, काहीच म्हणत नाहीत. आता आमच्याकडून सगळे नोट्स वगैरे ज्यांनी ज्यांनी घेतलं आहे त्यांच्या सगळ्यांचे रिझल्ट आलेले आहेत, ड्युटीवर गेलेले आहेत. आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी अभ्यास थोडं करतात आणि विचार फार करतात, त्यांचा थोडं त्यांनी प्रोग्रेस वगैरे करा प्लीज, चालेल. ओके, धन्यवाद, टेक केअर. जास्तीत जास्त हा जो आहे तो व्हिडिओ काय करा, शेअर करा बरं, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यापर्यंत कळू द्या की बाबा प्रश्नपत्रिका कशा पद्धतीची असते ही. ओके, धन्यवाद, घ्या काळजी, आणि काही डाऊट असतील तर कळून द्या. नोट्ससाठी नंबर तर आहेच ऑलरेडी.